नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता महेंद्रच्या घरी जगन्नाथ त्याची बायको वाण घेऊन आलेली असते, पण तिलोत्तमाने त्यांचा खूप अपमान केलेला असतो आणि सावलीमध्ये बोललेली असते की जगन्नाथजी तुम्ही जरा बोलताना मर्यादा ओलांडू नका. आणि आता तिलोत्तमाचा फायदा घेते आणि ती म्हणते, सावली जर तू हे सगळं काही बोलते ते खरं असेल ना, तू आतून बाहेरून खरी असशील तर आत्ताच्या आत्ता जा आणि तुझ्या बापाच्या म्हणजे या जगन्नाथच्या कानाखाली मार. आता सावलीला प्रश्न पडतो, ती पेचात सापडलेली असते. जगन्नाथ म्हणतो, सावली ये इकडे आणि मार माझ्या कानाखाली. सावली त्याच्याकडे जाते पण तिची हिंमतच होत नाही. आणि जगन्नाथ म्हणतो, सावली मला तुला सिद्ध करण्याची काही गरज नाहीये, मला माहिती तू कशी, पण जर या मेहेंदळे कुटुंबासमोर तुला स्वतःला सिद्ध करावं लागत असेल आणि या मेहेंदळे कुटुंबाचा तिलोत्तमाचा तुझ्यावर विश्वास बसणार असेल, ती तुला स्वीकारणार असेल तर तू माझ्या कानाखाली नक्की मार. मात्र सावली आता काहीच बोलत नाही. ती म्हणते, जगन्नाथजी तुम्ही इथून निघून जा, मी नाही आहे तुमची लेक. रडायला लागते आणि तिथून निघून जाते. आणि आता जगन्नाथ म्हणतो, चंद्रकांतराव तुम्ही तरी हे वाण एक बाप म्हणून स्वीकार करा, बाकी कोणाकडनं मी अपेक्षा नाही करू शकत. तेवढा तिथे सारंग येतो. तो जगन्नाथचा हात पकडतो, त्याला घराबाहेर घेऊन जातो आणि म्हणतो, झालं का तुमचं, निघा आता. जगन्नाथ म्हणतो, हे बघ, तू माझ्या मुलीचा नवरा आहे म्हणून मी सगळं काही सहन करतोय, गप्पपणे सहन करतोय, याचा अर्थ असा नाहीये तू कसंही वागशील, एवढं लक्षात ठेव. तेवढ्यात सारंग म्हणतो, हो का, मग त्या दिवशी तुम्ही मला मारण्याची सुपारी दिली होती गुंडांना, तेव्हा नव्हतं का तुमच्या मुलीचा नवरा मी? जगन्नाथ म्हणतो, हे बघ, माझ्या मुलीचं कपाळावरचं कुंकू पुसण्या इतका मी वाईट नाहीये किंवा निर्दयी नाहीये आणि ते पाप मी कधीच करणार नाही. मी कितीही सूडबुद्धीचा असलो ना तरी सुद्धा माझ्या मुलीचं सुख कशात आहे ते मला कळतं आणि तिचं कपाळावरचं कुंकू पुसण्याचं पाप मी कधीच करणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी कधीही सूडबुद्धीने कोणाशी वागलेलो नाहीये आणि तुम्हा सगळ्यांना मी जे व्रतवैकल्य करायला सांगितले ना ते माझ्या विद्येच्या अधीन होऊनच सांगितलं होतं आणि ते सगळं केल्यामुळेच तुमच्या घरात हे सोनं आलंय, तेही माझ्या मुलीच्या रूपाने, आणि म्हणूनच तुमचं चांगलं होतंय, ही गोष्ट लक्षात ठेव. आणि तरीसुद्धा तू मनामध्ये शंका बाळगली. मी तेव्हाही सांगितलं होतं की माझी मुलगी एक नंबर सोनं आहे, पण तरीसुद्धा तू खात्री करून घेण्यासाठी तिच्या गावी गेलास आणि काय पुरावे लागले का तुझ्या हाती? नाही ना. हेच सिद्ध झालं की माझी मुलगी सोनं आहे ते. त्या बिचारीला वाटत असेल की तू तिच्या गावी गेलास, तिचा मान राखलास, हरिनाम सप्ताह सोहळा वेळेवर हजर राहून हा कार्यक्रम तू देखील स्वतःच्या हाताने पार पाडलास, पण तिला कुठे माहिती तिथे तू तिची शहानिशा करायला गेला होता, खरं खोटं काय ते तपासून बघण्यासाठी गेला होता.
तिला तर हे सगळं माहितीच नाहीये, पण तू सुद्धा तुझ्या आईसारखाच निघाला स्वार्थी. शेवटी तिलोत्तमा मेहेंदळेंचाच मुलगा आहे ना तू, तुझ्याकडनं दुसरी काय अपेक्षा करणार रे मी? पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्या बायकोचा बाप आहे आणि कधी तुला मदत लागली ना, तुझ्यावर कधी संकट आलं तर तुझ्यासाठी नक्की उभा राहील आणि तेव्हा संकोच बाळगू नको, माझ्याकडे मदतीसाठी नक्की ये. असं बोलून तो निघून जातो. आता मागे सावली उभी असते, तिने सगळं ऐकलेलं असतं. सारंग तिच्याकडे बघतो आणि तिच्याजवळ जाऊन उभा राहतो आणि म्हणतो, मला काय बोलावं कळत नाहीये. तेवढ्यात सावली म्हणते, सारंग सर, तुम्हाला काही बोलण्याची गरज नाहीये किंवा स्पष्टीकरण देण्याची तर अजिबात गरज नाहीये, कारण मला माहिती आहे आपलं लग्न ज्या परिस्थितीत झालं त्या परिस्थितीत कोणीही असलं तर असाच विचार करणार आहे आणि तुमच्या मनात शंका आली त्याचं निरसन व्हावं म्हणून तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी खात्री करून घेतली, शहानिशा केली, याचं मला कौतुकच आहे. काय आहे ना, एखाद्या गोष्टीवरचा जेव्हा विश्वास उडतो तेव्हा विश्वास बसणं, कोणावर विश्वास ठेवणं खूप कठीण असतं आणि अशा परिस्थितीत माणूस असाच वागणार आणि तुम्हीही तेच केलं. आणि सारंग सर, मी आत्ताही सांगते, तुमच्या मनात माझ्याविषयी तीळभर जरी शंका असेल ना तर आत्ता तुम्ही ती सगळी शंका मोडून काढू शकतात आणि परत एकदा शहानिशा करू शकतात. आणि असं बोलून सावली निघून जाते. इकडे तुळशी मातेसमोर येऊन ती मातेला प्रार्थना करत असते आणि म्हणत असते की तुळशी आई बघ ना, म्हणजे जगन्नाथजींनी इतक्या कमी वेळेत मला खूप प्रेम दिलंय. त्यांनी त्यांच्या मुलीलाच माझ्या रूपात बघितलेलं आहे आणि त्यांच्या मुलीचं जाण्याचं दुःख बाजूला ठेवलेलं आहे. माझ्यासाठी त्यांनी खूप काही काही केलंय आणि माझं लग्न एका चांगल्या घरात, श्रीमंत घरात व्हावं म्हणून त्यांनी खूप कष्ट घेतलेत. आणि त्यांनी या मेहेंदळे कुटुंबावरचा जो त्यांचा राग आहे, जो सूड घेण्याची त्यांची प्रवृत्ती आहे, ती सुद्धा माझ्यासाठी बाजूला ठेवली. का? कारण मी या घरात सून म्हणून आले आणि माझ्या माझं घर, माझा संसार सुखाने व्हावा, माझं घरसुद्धा सेफ राहावं, सिक्युअर राहावं म्हणून त्यांनी नेहमी प्रयत्न केले. आपल्या मुलीचं घर हे चांगलं राहावं म्हणून त्यांनी त्यांची सूड प्रवृत्तीसुद्धा बाजूला ठेवली. मेहेंदळे कुटुंबाशी त्यांचं जे शत्रुत्वाचं नातं होतं ते बाजूला ठेवलं. बदला घेण्याचं जे त्यांचं काही प्लॅनिंग होतं ते सुद्धा बाजूला ठेवलं आणि फक्त माझ्या सुखाचा विचार केला. आणि अशा माणसावर मी कसा काय हात उचलणार? मी माझ्यापेक्षा वयाने मोठ्या आणि वडीलधाऱ्या माणसांवरती हात उचलण्याचा कधी विचारही नाही करू शकत. जमलं तर मला माफ कर, पण जगन्नाथजी माझ्यासाठी माझे वडीलच आहेत, असं ती बोलत असते. इकडे देवाच्या चौकीमध्ये एक कपल आलेलं असतं, त्यांच्यासोबत फसवणूक झालेली असते. त्यांनी आपले दागिने गहाण ठेवलेले असतात, पण आपल्या दागिने गहाण ठेवल्याची पूर्ण रक्कम ही व्याजासकट परत केलेली असते. तरीसुद्धा त्या सोनाराने त्यांचे दागिने परत केलेले नसतात आणि ती कंप्लेंट घेऊन ते देवाकडे आलेले असतात. पण तो जो सोनार असतो तो देवाच्या ओळखीचा असतो, त्याच्याकडून त्या देवाला हफ्ते चालू असतात. आणि आता हा देवा त्या सोनाराला आपल्या पिढी आपल्या चौकीमध्ये बोलवून घेतो आणि तो सोनार देखील आलेला असतो. तो म्हणतो, काय देवा सर, मला इथे बोलवण्यापेक्षा तुम्हीच पिढीमध्ये यायचं ना.
देवा म्हणतो, तुमच्याकडे महत्त्वाचं काम होतं, सॉरी तुमचा अमूल्य वेळ मी घेतला. तेवढ्यात तो सोनार म्हणतो, अरे नाही नाही, काय काम होतं? तेवढ्यात देवा आता त्या कपलला मध्ये बोलवतो आणि विचारतो की तुम्ही यांना ओळखतात का? सोनार तर साफ नकार देतो आणि म्हणतो, नाही नाही, मी यांना ओळखत नाही. पण ती माणसं म्हणतात की हो, ही हाच सोनार होता तो आणि यानेच आमच्याकडनं आमचे दागिने घेतले पण परत दिले नाही, खोटे दागिने दिले आम्हाला. आता हा सोनार म्हणतो, मी यांना अजिबात ओळखत नाही. देवा म्हणतो, काय? पण ती माणसं तर म्हणतायत की ते तुम्हाला ओळखतात. त्यावर सोनार म्हणतो, हो ओळखतो मी यांना, आणि हो यांचे दागिने मीच घेतले आणि यांना परत नाही दिले. काय करायचे तुम्हाला करा. असंही हे देवासर आमचेच आहेत हो, आमच्या ओळखीचे आहे, ते माझं काहीच करू शकत नाही. जा घरी जा आणि शांतपणे झोपा. आता कंप्लेंट करायला आलेलं कपल म्हणतो की काय हे देवासर? देवासर म्हणतो, हो हो मी सुद्धा यांना ओळखतो, त्यामुळे या तुम्ही. असंही ह्या वयामध्ये तुम्ही दागिने घालून काय करणार आहात? जा घरी जा आणि निवांत झोपा. आता हा सोनार उठतो आणि बाहेर जायला निघतो. तेवढ्यात देवा त्याला तिकडनं आवाज देतो आणि म्हणतो, लालजी सेठ थांबा जरा, एक गोष्ट बाकी राहिली. हा देवा त्यांच्याकडे जातो आणि सनसनीत त्याच्या कानाखाली लावून देतो आणि म्हणतो, तुला हे करताना लाज नाही वाटली? चांगल्या माणसांना त्रास द्यायचा नाही, हा माझा उसूल आहे, एक लक्षात ठेव, चांगल्या माणसांना कधीच त्रास द्यायचा नाही. चोराच्या घरी चोरी केली ना तर काही वाटत नाही, पण चांगल्या माणसांच्या घरी नाही, त्यांचे दागिने त्यांना परत कर. आता हा लालजी सेठ म्हणतो की तुला बघून घेईल, तुला कधी सोडणार नाही मी, आणि तुला मी खरेदी करू शकतो ना तर तुला विकूही शकतो, एवढं लक्षात ठेव. हा लालजी म्हणतो, जा रे, तुझ्यासारखे छप्पन लालजी सेठ ना विकत घेईल मी, लक्षात ठेव. आणि या देवाचा ना एक उसूल आहे, अच्छे के साथ अच्छा और बुरे के साथ सबसे बुरा. आणि जा आता आजच्या आज यांचे पैसे आणि दागिने सगळं काही यांना परत कर. आता तो लालजी सेठ निघून गेलेला असतो आणि ही लोकं जी कंप्लेंट करायला आलेली असतात ती देवाचे खूप आभार मानत असतात. देवा म्हणतो, माझ्यासमोर हात नका जोड, तो वरचा देव आहे ना त्याच्यासमोर हात जोडा. आणि एक गोष्ट सांगावं तुम्हाला, तुम्ही मला तुम्हाला किती मुलं आहेत? त्यावर ती माणसं म्हणतात की आम्हाला एकच मुलगा आहे, तो शहराकडे शिकायला गेलेला आहे. देवा म्हणतो, तुमचा एखादा लहान मुलगा होता का जो लहानपणी हरवला आणि तुमच्यापासून वेगळा झाला? त्यावरती माणसं म्हणतात की नाही नाही, असं काही आमच्यासोबत झालेलं नाहीये. आणि ती माणसं तिथून निघून जातात. तेवढ्यात आता हा हवालदार देवाला विचारतो की बॉस, तुम्ही असं का विचारलं त्यांना? तेव्हा देवा म्हणतो की लहानपणी माझे आई वडील माझ्यापासून दुरावले गेले, त्यांना शोधत शोधत मी इथवर आलेलो आहे. आणि मला असं वाटतं की जी लोकं माझ्याकडे येतात ना त्यांना विचारलं तर बरंच होईल ना, कदाचित मला माझे आईवडील सापडतील आणि तेच माझे आईवडील का नाही असू शकत. आणि ती जे जेव्हा मला एक सापडतील ना, मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या लहान मुलाला असं वाऱ्यावर का सोडून गेलात तुम्ही, त्यांना चांगलाच जाब विचारायचा आहे मला, असा हा देवा म्हणत असतो.
इकडे सावलीचे दादा वहिनी तिच्या घरी यायला निघालेले असतात मकर संक्रांतीचं वाण घेऊन. सावलीच्या भावाने आता सोहमला फोन केलेला असतो आणि सगळं काही तो सांगत असतो आणि जयंतीला सुद्धा तो सोबत घेऊन येणार आहे असं कळवत असतो, जेणेकरून सोहम आणि बबलू इकडची सगळी परिस्थिती सांभाळून घेतील. आणि आता भाऊ सावलीचा भाऊ हेही विचारत असतो की तिकडे सगळी परिस्थिती ठीक आहे ना? त्यावर सोहम म्हणतो हो हो तुम्ही काळजी करू नका आणि बिंदास तिकडे या. सोहम आणि बबलू आता धावतच किचनमध्ये येतात आणि अमृता वहिनीला म्हणत असतात की वहिनी वाचव आम्हाला. अमृता म्हणते काय झालंय एवढं धावपळ करायला? सोहम आता सगळं सांगत असतो की सावली वहिनीचे दादा वहिनी इकडे येत आहेत. मग आता अमृता म्हणते काय प्रॉब्लेम आहे? सोहम म्हणतो अगं तुला माहिती नाही तिची वहिनी कशी ती, म्हणजे हडळच आहे ती असं बबलू म्हणतो. सावली म्हणते बबलू दादा माझ्या वहिनी आहेत त्या. बबलू म्हणतो हो पण तुमची वहिनी आणि हडळ सेमच आहे. सोहम म्हणतो हे बघ ती जर इकडे आली ना तर खूप चौकशी करेल आणि सावली वहिनीचं सामान तिला किचनमध्ये दिसेल ना तर ती खूप चौकशी करेल आणि प्रश्न विचारेल की सावली वहिनी इथेच राहते का? आणि तिला हे पटलं की ती इथेच राहते तर सगळीकडे हे होईल आणि आपल्याला ते नको आहे. त्यामुळे अमृता म्हणते हो बरोबर आहे, आता आपण हिचं सामान कुठे टाकायचं आपण? तेवढ्यात सोहम आणि बबलू विचार करत असतात. अमृता म्हणते थांबा, सावलीचं सगळं सामान माझ्या रूममध्ये ठेवा लवकरात लवकर. इकडे जयंती आणि सावलीचा भाऊ आलेला असतो. तो म्हणत असतो की हे बघ जयंती, आपण कुठे आलेलो आहोत ना याचं भान ठेव आणि जरा जपून वाग. पण जयंती तर जयंती असते, ती पहिल्यासारखंच वा वागत असते, धावतच ती आता सावलीला भेटण्यासाठी गेलेली असते आणि किचनमध्ये जाऊन पोहोचलेली असते. सावलीला ती मिठी मारते आणि तेवढ्यात सोहम आणि बबलू बाहेर सावलीचं सामान घेऊन जात असतात. पण पण जयंती ते बघते आणि म्हणते सावळे काय गं, हे तुझंच सामान आहे ना आणि तुझंच अंथरूण पांघरूण आहे ना, तू इथे झोपते का किचनमध्ये? तू इथे तर राहत नाही ना सावली? आता सगळेजण शांत बसतात. जयंतीच्या ह्या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं हे सावलीला देखील कळत नसतं आणि आपला हा भाग इथेच संपतो.